क्रिकेटचे पिच तयार करण्यासाठी आणलेल्या सिमेंटचा पाईप खाली दबून चौथीत शिकणाऱ्या विद्यार्थ्याचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना यवतमाळ जिल्ह्यातील पुसद तालुक्यात घडली. आर्यन जयेश चव्हाण, वय वर्ष 10 असे मृत विद्यार्थ्याचे नाव आहे. या घटनेमुळे मोठी हळहळ व्यक्त होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार आर्यन हा वडसद येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत चौथीच्या वर्गात शिक्षण घेत होता. त्याचे वडील इंदापूर येथील रहिवासी असून आई वडील ऊस तोडीवर गेले असता त्यांनी मुलाला आपल्या आजी आजोबांकडे शिक्षणासाठी ठेवले होते. शनिवारी 3 फेब्रुवारीला शाळा सुटल्यानंतर आर्यन आपल्या मित्रांसोबत खेळण्यासाठी शेत शिवारात गेला. त्या ठिकाणी काही तरुणांनी क्रिकेटची पिच तयार करण्यासाठी मोठा सिमेंटचा पाईप आणला होता. आर्यन आणि त्याचे मित्र या पाईपवर चढून खेळत होते. दरम्यान खेळता खेळता काही मुलांनी सिमेंटचा पाईप ढकलला, त्यामुळे आर्यन जमिनीवर कोसळला. काही क्षणातच त्याच्या अंगावरून सिमेंटचा पाईप गेला. डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने आर्यनचा जागीच मृत्यू झाला. या घटनेनंतर मुलांनी आरडाओरडा सुरू केला. त्यामुळे गावकऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली, मात्र तोपर्यंत खूप उशीर झाला होता. या प्रकरणी पुसद ग्रामीण पोलीस तपास करत आहे. या घटनेमुळे परिसरातून हळहळ व्यक्त होत आहे.